मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपले अंतरवाली सराटी गावातील पाचवे आमरण उपोषण आज स्थगित केले. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज नारायण गडकर आणि अंतरवाली सराटी गावातील महिलांच्या हाताने ज्यूस पीत जरांगे यांनी हे उपोषण स्थगित केलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे अंतरवाली सराटी गावातील पाचवे आमरण उपोषण आज स्थगित करण्यात आले. उपोषणाच्या पाचव्या दिवशी जरांगे यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केले. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज नारायण गडकर आणि अंतरवाली सराटी गावातील महिलांच्या हाताने ज्यूस पीत जरांगे यांनी उपोषण मागे घेतलंय. दरम्यान आज जरांगे यांनी राज्य सरकारला तेरा ऑगस्ट पर्यंत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी वेळ वाढवून दिलाय. सरकारने तेरा ऑगस्ट पर्यंत मराठा आरक्षण द्यावे, अन्यथा आम्ही विधानसभेची तयारी सुरू केली असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान मनोज जरांगे आता उपोषण स्थगित करून छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी रवाना झालेत.
नाही नाही, त्यात मी पडत बी नाही झालो. मी त्यात पडत नाही. मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. हो, जातवान आहे, हा कट्टर मराठा आहे, खानदानी मराठा आहे. मी त्यात पडत नाही. बसायचं मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे, मग तिकडे गेले इकडे कम नाही आले, तसलं नाही. माझ्या शक्तीच्या बळावर आणि माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर मी आंदोलन करतो. हा, आणि न मिळणारा न्याय हिसकावून आणतो. ह्यो रूल आहे माझ्या मराठा समाजाचा आणि क्षेत्रीय मराठ्यांचा रूलच तो असतो. कुठलं लढाईवर निघाल्यावर समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हारल्यासारखं करा, आपल्याला ते जमत नाही. सरळ निघतो मी, सरळ. सगळ्या मंत्र्यांना माहिती, मंत्री का आले नाही तर त्याचं खरं कारण मला मी मला जे वाटलं ते सांगतो. एकाला यायला तोंड नाही, सगळे यायचे संपले. सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिलेला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलव काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं. मग सरकारला कळालं असतं काय कचका असतोय ते. राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण सत्तेत असून काय उपयोग. हे पश्चाताप इतका आला असताना फक्त यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला नको होती. आणि इथून पुढे मला करून द्यावं, मी करायला तयार आहे, पण बिना सलाईनचं. सलाईन लावून मी इथं पडून राहून नाही शकत, कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही, माणसाला काहीच होत नाही, काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून उपोषण करण्यात. म्हणजे उगाच वेळ काढूपणा आहे मग तो, आणि वेळ वायाला घालणे. तेवढ्या वेळेत तर माझा इकडं जवळपास पंचवीस टक्के महाराष्ट्राला याड आणि हा लोक विधानसभेच्या तयारी. आता दरेकर फरेकर सगळे ओठणीला आणतो मी आता. हा, त्याच्या सरशी नागपूर बी आणतो ओठणीला. मग आता त्याला नाहीच गप बसायचं ना, त्याच्या सरशी सगळे ओठणीला आणतो मी. थांब म्हणा, तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू. हा, तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळे त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत. हा, तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे दोन तीन जण कीड लागलेली, फडणवीस साहेब हे दोन तीन जण भाजपला लागलेली किडी, हे जे पाच सात जण आहेत ना, ही कीड आहे भाजपला लागले.